कोण म्हणतं WhatsApp group admin party देत नाही, पण एका ग्रुप ॲडमिननं ग्रुपमधील 250 सदस्यांना party दिली आहे. हे ऐकून तुम्हालाच नवल वाटलं असेल, पण हे खरं आहे. ग्रुप ॲडमिननं साधीसुधी party दिली नाही, तर या पार्टीची चर्चा आता इतर ग्रुपवर व्हायला लागली आहे. नक्की कशी झाली party, चला पाहूयात.
WhatsApp group ॲडमिनची group मेंबर्सला party, ग्रुपच्या वाढदिवसाचं धूमधडाक्यात सेलिब्रेशन. व्हॉट्सॲपवर चॅटिंग करणारे मित्र प्रत्यक्षात भेटले. व्हॉट्सॲप ग्रुपचा ॲडमिन party देत नाही म्हणून ग्रुपचे मेंबर ग्रुप ॲडमिनची गंमत करत असतात. पण एका ग्रुपच्या ॲडमिननं ग्रुपमधील 250 मेंबर्सना एकत्र बोलावून पार्टीच दिली. मग काय, दिवस रात्र व्हॉट्सॲपवर मेसेजवर मेसेज फॉरवर्ड करणारे सगळे मेंबर पार्टीला हजर झाले. पार्टीमध्ये ओळखीचेही मित्र भेटले आणि नवीन मित्रही भेटले. व्हॉट्सॲपवर मेसेज न बोलणारे गप्प बसतील तर कसले, भेटल्यानंतर सगळेजण गप्पा मारत होते. कुणी सामाजिक कार्यकर्ता होता तर कुणी राजकीय नेता, कुणी पत्रकार तर कुणी अधिकारी. हे श्रेय जातं ते म्हणजे ग्रुप ॲडमिन प्रमोद पाटील यांना. प्रमोद पाटील यांनी पार्टीचं आयोजन केलं आणि ग्रुपमधील सगळ्या मेंबर्सना बोलावून घेतलं. बुलढाणा जिल्ह्याच्या चिखली इथे राहणाऱ्या प्रमोद पाटील यांनी 6 वर्षांपूर्वी ग्रुप बनवला होता. ग्रुपच्या वाढदिवसाचं निमित्त साधून त्यांनी ग्रुपचा वाढदिवस केक कापून दणक्यात साजरा केला आणि सदस्यांना चुलीवरच्या मराठमोळ्या जेवणाची party दिली. WhatsApp group फक्त टाइमपाससाठी नसून त्या ग्रुपच्या माध्यमातून वेगवेगळ्या क्षेत्रातली माणसं जोडलेली आहेत. त्यामुळे कुण्या गरजूला मदत असे अनेक उपक्रम ग्रुपच्या माध्यमातून राबवले जातात. त्यामुळे सोशल मीडियाचा वाढता वापर पाहता नक्कीच सकारात्मक सदुपयोग बुलढाण्यात तरुणांनी केल्याचं पाहायला मिळालंय. संजय जाधव, साम टीव्ही, बुलढाणा.